आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
डॉ.मगदूम इंजिनिअरिंगमध्ये अभिजात मराठी भाषा दिवस उत्साहात साजरा. डॉ. जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या डॉ. प्रभा जे. मगदूम ग्रंथालयाच्या वतीने अभिजात मराठी दिवस व सप्ताहाचे उद्घाटन ज्ञानेश्वरी रामायण, भगवद्गीता, संविधान पुस्तक पूजनाने करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी केले. अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्याचे महाविद्यालयाकडून घोषित केले गेले. ग्रंथालयातील उपलब्ध ग्रंथसंपदेचे प्रदर्शन, विद्यार्थी व स्टाफ वाचकांसाठी नवीन मराठी ग्रंथाचे प्रदर्शन, मराठी पुस्तक वाचन स्पर्धा, वादविवाद वक्तृत्व स्पर्धा, मराठीची थोरवी या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. मराठी भाषेचे वैभव जपण्यासाठी, भाषा संवर्धन होण्यासाठी जनजागृती आवश्यक आहे, असे प्राचार्या म्हणाल्या. प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी वाचनाची आवड जोपासणे गरजेचे आहे. ग्रंथालयाच्या जास्तीत जास्त वापरासाठी ग्रंथालयाने प्रयत्न केले पाहिजेत, असे सांगून प्राध्यापकांच्यासाठी प्रति आठवड्यातून एक तास ग्रंथालय भेट झाली पाहिजे, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील आडमुटे यांच्या प्रेरणेतून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी प्राध्यापक पी. पी. पाटील, प्राध्यापक अमित साजने, विभाग प्रमुख प्रवीण कोठावळे, राजेश भारतीय, डॉक्टर चौगले, डॉक्टर तेजश्री मोहिते, डॉक्टर संतोष मोरे, प्राध्यापक रोहित माने कदम यांच्यासह प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रंथपाल DR Mane यांच्या मार्गदर्शनाखाली श्री BN कुंभार, सौ SS Magdum, सौ रुपाली कदम व पांडुरंग शिंदे यांनी यशस्वी कार्यक्रम करण्यासाठी परिश्रम घेतले.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.